24 मार्च 1617 रोजी छत्रपती शिवाजी महाराज श्रीशैल्य येथे श्री मल्लिकार्जुन भगवान दर्शन घेण्यासाठी आले होते आणि ते इथे काही दिवस राहिले होते आणि त्यांची आठवण म्हणून श्रीशैल्यम येथे छत्रपती शिवाजी स्मारक उभारलेले आहे आणि ते अतिशय भव्य आणि अतिशय उत्कृष्ट असं स्मारक आहे. या स्मारकामध्ये त्यांचा सर्व चरित्र चित्र रूपाने तसेच पुतळ्याच्या रूपाने रेखाटलेले आहे आणि सर्व माहिती इथे आहे. त्यांचं अष्टप्रधान मंडळ देखील इथे दाखवलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट आणि सर्वांनी पाहण्यासारखे हे श्री छत्रपती शिवाजी स्मारक आहे. ते पाहण्यास आम्ही आलेलो आहोत. आपणही ते पाहावे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आता आपण समोर पाहत आहोत या दालनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनारूढ पुतळा आहे आणि त्यांचे अष्टप्रधान मंडळ आपल्याला बाजूला पाहायला मिळतं. तसेच या पुतळ्याच्या सभोवती छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातील काही प्रसंग रेखाटलेले आहेत आणि ते आपल्याला पाहिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये घडलेले प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. तर असं हे छत्रपती शिवाजी स्मारक आंध्र प्रदेशमधील श्रीशैल्यम येथे आहे आणि परप्रांतात असूनही तेथे महाराष्ट्राची शान ह्या लोकांनी राखलेली आहे आणि त्यांची आठवण म्हणून हे स्मारक येथे उभारलेले आहे. आता आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातील आणि त्यांच्या काळातील काही दृश्य व काही प्रसंग भिंतीवर आपल्याला रेखाटलेले दिसतात, ते पाहणार आहोत.
मराठी नौसेनेचा आरंभ. मराठी नौसेनेचा आरंभ. अफजल खान शिवाजी महाराजांना भेटायला येतात तेव्हा अफजल खानाचा वध कसा होतो ते इथे दाखवलेले आहे.
प्रभू देशपांडे यांची घोडखिंडीतील लढाई. बाजीप्रभू देशपांडे यांची घोडखिंडीतील लढाई. शाहिस्ते खानची बोटे ज्यावेळा छाटली जातात आणि तो पळून जातो त्यावेळचा देखावा. मुरारजी देशपांडे यांचे बलिदान इथे या देखाव्यात दाखवलेलं आहे. पेटीतून निघून जातात तो देखावा. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी आग्र्याला त्यांना बंदिवान केलं जातं त्यावेळा त्यांची सुटका कशी होते ते या देखाव्यात दाखवलेलं आहे. तानाजी मालुसरेंनी ज्यावेळी गड आला पण सिंह गेला असे शिवाजी महाराजांनी वक्तव्य केले त्यावेळचा हा देखावा आहे. शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांची भेट.
छान आहे गोव्याच्या कसलं भारी थंड
छत्रपती शिवाजी महाराज भागानगरमध्ये गेले असता त्यांची अबुल हसन कुतुबशहा बरोबर झालेली भेट. कोप्पल पर हमला. येसाजी कंक.
नाही, सगळ्यांना नाही. भात खायला लागलेत म्हणतात ना, म्हणलं भाकरी पण आहे.
24 मार्च 1677 यावेळी श्री शिवाजी महाराज श्रीशैल येथे आलेले होते आणि त्यांनी श्रीशैल येथील मल्लिकार्जुन दर्शन घेतले, मल्लिकार्जुनचे दर्शन घेतले.
तिरुपतीला सुद्धा गेले.
त्यांची आठवण म्हणून येथे हे शिवाजी स्मारक उभारण्यात आलेलं आहे.
कांजीवरम.
तुळजाभवानी दर्शन. जिजी और व्यंकोजी राजा.
या शिवस्मारकाच्या शेजारी श्री तुळजाभवानीचे मंदिर असून या मंदिरामध्ये देखील शिवरायांच्या किल्ल्यांच्या प्रतिमा उभारण्यात आलेल्या आहेत आणि त्या रायगड, राजगड अशा किल्ल्यांच्या, प्रतापगड अशा किल्ल्यांच्या प्रतिमा येथे आहे व त्यामुळे त्या राज्यातील लोकांना देखील शिवाजी महाराजांचा इतिहास समजण्यास मदत झालेली आहे.
याची शिवसृष्टी छान केली.
हो हो.
तिकडे शिवसृष्टी.
हां, ह्याला डेरवण डेरवण बोल नका. इथे किल्ल्यांचे मॉडेल आहेत.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आमच्या VSK पर्यटन चॅनलला सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.